निघून गेले. आज या परिवाराला दुःख होत असेल, कारण बाप तो बाप असतो. मी रोज या ठिकाणी कुठंतरी वर्ष श्राद्धाचं कीर्तन या ठिकाणी रोज असतं, 10वा असतो, 13वा असतो. तर मी या ठिकाणी प्रवचनामध्ये सांगत असतो, एकदा आपले वडील निघून गेले ना, आपला आधाराचा हात या ठिकाणी निघून गेला. सुरुवातीला सांगितलं, वडील घरामध्ये बसून असू द्या, घर वजनदार वाटतं, वजनदार. एकदा वडील निघून गेले ना, अख्ख्या घराचं वजन निघून जातं. आमचे आदरणीय दत्तात्रय आत्माराम कांगळे, गणेश आत्माराम कांगळे, धनाजी आत्माराम कांगळे, मुक्ताबाई आत्माराम कांगळे, आज या ठिकाणी या मुलांना आपल्या वडिलांची आठवण येत असते, कारण बाप तो बाप असतो. आज ही मुलं म्हणत असतील, आमचे वडील या ठिकाणी आम्हाला सोडून गेले. सोडून या गेले बाबा मुला लेकरांना, बाबा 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 म्हणू आम्ही कुणाला. आज या मुलांना आपल्या वडिलांची आठवण येईल. परत कधी प्रसंग आल्यावरती बोलू. जरा आता थोडासा आवाज थोडासा व्यवस्थित येत नाही. झालेली कीर्तन सेवा तुम्हाला श्रोते मायबापाच्या चरणी समर्पित करतो. खूप अट्टहासाने या ठिकाणी आजची कीर्तन सेवा आमच्या दत्ताभाऊंनी या ठिकाणी आयोजित केली होती. किती आपल्या वडिलांविषयी प्रेम असावं, किती आपल्या वडिलांविषयी आदर असावा, हे या परिवाराकडे पाहून शिकावं. 5 वर्ष झाली वडिलांना जाऊन, तरी देखील आमच्या वडिलांच्या या ठिकाणी आम्ही आदर करतो आणि त्यांच्या गेल्यानंतर सुद्धा आम्हाला हा सोहळा या ठिकाणी आनंदामध्ये या ठिकाणी पार पाडायचा आहे. या आनंदाने, या उत्साहाने आजची कीर्तन सेवा या ठिकाणी आयोजित केली. मनापासून या कांगळे परिवाराला धन्यवाद. नक्कीच वरती वैकुंठवासी आत्माराम नागू कांगळे बाबांना वरती आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्ष झाले मला जाऊन, पण माझा परिवार मला आज या ठिकाणी विसरला नाही. आज या मुलांना वाईट वाटत असेल, मुलींना वाईट वाटत असेल, आपले वडील या ठिकाणी निघून गेले. पांडुरंगाला प्रार्थना करतो, त्यांना तुझ्या पायाजवळ जागा दे आणि या परिवाराला दुःखातून सावरण्याकरता शक्ती दे. झालेली सेवा तुम्हा श्रोते मायबापाच्या चरणी समर्पित करतो. गुरुवारी हरिभक्त परायण प्रेममूर्ती अनाथांचे नाथ गुरुवारी नवनाथ महाराज श्रीमंत गुरुजींच्या चरणी सेवा समर्पित करतो. ही जी आई वडील नसलेली मुलं, ही जी टाळ घेऊन उभी राहिलेली मुलं दिसतात ना, ती आई वडील नसलेली मुलं आहेत. आम्ही सगळेजण नसरापूरला, माझे गुरुवर्य प्रेममूर्ती नवनाथ महाराज श्रीमंत गुरुजी नसरापूरला आई वडील नसलेली मुलं सांभाळतात. 68 आई वडील नसलेली मुलं आहेत. लांबून लांबून मुले आहेत, कर्नाटक, जालना, लातूर, मुंबई, कल्याण, ठाणे, महाराष्ट्रातल्या 9-10 जिल्ह्यातून आई वडील नसणारी मुलं आमच्या आश्रमामध्ये आहेत. तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या परिचयात आई वडील नसलेली मुलं असतील तर आमच्या आश्रमामध्ये पाठवा. विनामूल्य सांभाळ, अगदी चप्पल पासून कपड्यांपर्यंत सगळा सांभाळ विनामूल्य नसरापूरला केला जातो. तुमच्या परिसरात आई वडील नसलेली मुलं असतील तर आमच्या आश्रमामध्ये पाठवा. या मुलांकरता जर कुणाला मदत करायची असेल तर कीर्तन झाल्यानंतर आपण या ठिकाणी करू शकता. लांबून लांबून या ठिकाणी आई वडील नसलेली मुलं आपल्या आश्रमामध्ये आहेत. कधी आलात नसरापूरला तर नक्की या ठिकाणी भेट द्या. आमचे दत्ताभाऊ या ठिकाणी लक्ष त्यांचं असतंच. मनापासून या ठिकाणी धन्यवाद. सेवेला या ठिकाणी पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल जय.